त्याच्याहून इकडे. तो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो जर थेट निघणार आहे तर बनत राहा आपल्या व्हिडिओमध्ये. एक मिनटं, गाडी का नो आयडिया, समोर विचारून बघा. तो मित्रांनो त्याला फोन सरकून राहिला मेंटल. येड्याची जत्रा चालली मात्र. एवढा मोठा समोरून रोड आहे, वळून जायचा इथं. काहीच नाही दिसत मित्रांनो. बघा मला समोर गाडी आल्यावर नाही काय दिसणार आहे तुम्ही सांगा. गाड्यांचा असा उजीड पडतो आहे. सो मित्रांनो मला हे सांगायचं होतं की गाड्यांचा असा उजीड पडतो आहे नाही का, सो समोरचं मला काहीच दिसत नाही आहे. सो आपल्याकडे लाईट पूर्णपणे हे बंद असणार खांबांचे दिवे, तो उजेड आपल्याला कसा काय मिळेल सांगा. आणि तसंही हे मेट्रोचं काम आणणं इथं काही महत्त्वाचं नव्हतं आपल्या एम I D सीत. सो त्यापेक्षा चार रोजगाराचं काही कंपनी वगैरे आलं असतं सो ते किती महत्त्वाचं असतं, जरा विचार करून बघा या सगळ्यांचा. आणि तसंही हल्ली महाराष्ट्रात काही सगळं काही सुव्यवस्थित आहे कुठं? सगळं येडं वाकडं सुरू आहे. कोणाला वाटेल ते कालपाट सुरू आहे, वाटेल तसं वागणं सुरू आहे. आता तुम्हीच सांगा, हे मेट्रोचं काम आणायचं काय आवश्यकता होती का इथं? आपल्याला असं कुठं तातडीने जायचं होतं? विदेशात वगैरे जाऊन तर नाही बसायचं होतं एवढ्या तातडीनं. सो हे सगळे कामे मित्रांनो नंतर देखील करता आली असती. माझं सांगणं एवढंच होतं. आणा तुम्ही या सगळ्या गोष्टी, परंतु पहिले देशाला तर प्रगतीच्या रस्त्यावर न्या. याने कोणाला काय फायदा सांगा तर? मेट्रोमध्ये बसून तुम्ही जाणार कुठे आहे तेवढ्या तातडीत? फक्त एक काहीतरी हौस म्हणून, फक्त म्हणजे काहीतरी करायचं म्हणजे करायचं, याला उजेड म्हणतात का सांगा तर? चिमणीसारखे उजेड झाले, एवढे एवढेसे उजेड आहे. आता इथं काय झालं असणार माहीत नाही. एकीकडला रोड पूर्णपणे बंद. तो मित्रांनो आता समोरचं काही मला दिसेना असं झालंय, माहीत नाही समोरून काही कारणास्तव रोड बंद करण्यात आलाय. काही जण तिकडनं येत आहे, काही जण तिकडनं येत आहे. या दोन्ही गाड्या रोडवरती थांबल्या आहेत, तर त्यामुळे बंद झालंय. मी म्हणलं बंद का बरं झालंय शेवटी? बघू शकता इकडे या दोन्ही गाड्या उभ्या आहेत, आत्ता गाड्या काढल्यात. येड्यांची जत्रा. तो मित्रांनो व्हिडिओला मी तर करतो एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका बरं का. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.